नमस्कार महिला भगिनींनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीससाठी पर्यवेक्षिका या पदासाठी आज आपण काही तांत्रिक प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, पौष्टिक हेतूसाठी I C D S सहा महिने ते सहा वर्षे वयोगटातील मुलाला किती किलो कॅलरी दररोज पुरवते? महिला भगिनींनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चालायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, पाचशे किलो कॅलरी. तर पहा I C D S हे सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील मुलाला पाचशे किलो कॅलरी दररोज पुरवते. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, आर्थिक विषमता. तर पहा भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण ते आर्थिक विषमता आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणता दिवस हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन, सात एप्रिल हा जो दिवस आहे तर हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौथा, सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेलं भारतातील राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, हरियाणा हे राज्य पहा सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेलं भारतातील राज्य आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणते व्हिटॅमिन हे पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे आणि म्हणूनच ते दररोज घेणे आवश्यक आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, व्हिटॅमिन सी. तर व्हिटॅमिन सी हे पहा पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे आणि म्हणून ते आपल्याला दररोज घेणे आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय असंतोषाचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन, लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सात, मेरी कॉम ही खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, बॉक्सिंगपटू या खेळाशी मेरी कॉम ही खेळाडू संबंधित आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणत्या रोगामुळे रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होतो?
तर ऑप्शन क्रमांक एक मलेरिया या रोगामुळे पहा रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होतो. प्रश्न क्रमांक नऊ, मुख्यमंत्री महिला योजना ही कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन दिल्ली. तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाने पहा मुख्यमंत्री महिला योजना ही सुरुवात केलेली आहे किंवा सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विनोबा दामोदर सावरकर यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व. म्हणजेच पहा विनोबा दामोदर सावरकर यांनी राष्ट्रसमूह, मित्र मेळावा आणि अभिनव भारत या तीन संघटनेच्या स्थापना केलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक अकरा, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार चोवीसचा किताब हा खालीलपैकी कोणत्या राज्याने जिंकलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक मुंबई. मुंबई मुंबई म्हणजेच महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्याने सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार चोवीसचा किताब हा जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक बारा, देशातील कोणत्या राज्याने सर्वात कमी भूक्षेत्र व्यापलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन गोवा. तर पहा देशातील गोवा या राज्याने सर्वात कमी भूक्षेत्र हे व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्रातील कोणत्या धरणाला विल्यम्स धरण म्हणजेच आर्थर सरोवर म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्रातील भंडारदरा या धरणाला पहा विल्यम्स धरण म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक चौदा, एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस रोजी बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्या दरम्यान डॅश येथे लढाई झाली. तर ऑप्शन क्रमांक दोन पानिपत. तर पानिपत या ठिकाणी पहा एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस रोजी बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्या दरम्यान पानिपत या ठिकाणी लढाई झालेली आहे. तर महिला भगिनींनो या ठिकाणी पहा दोन प्रश्न तयार होतात. तर पहिला प्रश्न आहे पहा बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्या दरम्यान लढाई केव्हा झाली? केव्हा झाली तर ती एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसमध्ये. आणि दुसरा प्रश्न असा होतो की पानिपत हे शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे तर ते हरियाणा. कोणत्या राज्यामध्ये आहे तर ते हरियाणा या राज्यामध्ये पानिपत हे शहर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात तामसा अभयारण्य आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन ठाणे. तर महाराष्ट्रातील ठाणे या जिल्ह्यामध्ये पहा तानसा हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा, कोणता दिवस हा जागतिक होमिओपॅथी दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार दहा एप्रिल. तर दहा एप्रिल हा दिवस जागतिक होमिओपॅथी दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणत्या प्रथिनाचा सहज पचण्यायोग्य स्रोत मानला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा सोयाबीन. सोयाबीन या प्रथिनाचा सहज पचण्यायोग्य स्रोत मानला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने केव्हा मध्यान्ह भोजन योजना सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, भारत सरकारने पहा पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मध्यान्ह भोजन योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणता धातू हा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा घटक आहे? तर ऑप्शन क्रमांक चार कोबाल्ट. तर कोबाल्ट हा धातू व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा घटक आहे. प्रश्न क्रमांक वीस, नटसम्राट हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन विष्णू वामन शिरवाडकर यांनी पहा नटसम्राट हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण हे कोणत्या वायूचे असते? तर ऑप्शन क्रमांक चार वातावरणामध्ये पहा नायट्रोजन या वायूचे सर्वात जास्त प्रमाण असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे डायलिसिस. नेक्स्ट क्वेश्चन, डायलिसिस उपचार हे कोणत्या आजारामध्ये करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन मूत्रपिंडाच्या आजारामध्ये डायलिसिस ही उपचार पद्धत केली जाते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याला भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य म्हणून मान मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश या राज्याला पहा भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य म्हणून मान मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणते राज्य हे दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र. तर आपले महाराष्ट्र हे राज्य पहा दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, नुकतेच निधन झालेल्या यामिनी कृष्णमूर्ती या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या?
तर ऑप्शन क्रमांक दोन शास्त्रीय नृत्य. तर पहा, नुकतेच निधन झालेल्या यामिनी कृष्णमूर्ती हे शास्त्रीय नृत्य या क्षेत्राशी संबंधित होत्या. प्रश्न क्रमांक सव्वीस, शेतकऱ्याकडून सर्व पिके एम एस पीवर विकत घेणारे भारतातील कोणते राज्य पहिले ठरलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, भारतातील हरियाणा हे जे राज्य आहे तर हे राज्य शेतकऱ्याकडून सर्व पिके एम एस पीवर विकत घेणारे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे. कोणते आहे तर ते हरियाणा हे राज्य. प्रश्न क्रमांक सत्तावीस, राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार, चोवीस डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील पहिल्या हायड्रोजन इंधन कार दिल्ली येथे लॉन्च झाली तर त्या कारचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मिराई. तर भारतामध्ये पहिल्या हायड्रोजन इंधन कार हे दिल्ली येथे लॉन्च झाली तर त्या कारचं नाव हे हे मिराई ठेवण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कोणत्या ठिकाणी इंडियन ऑइल कंपनीने प्लॅस्टिकच्या कचऱ्यापासून रस्ता तयार केलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन फरीदाबाद. तर फरीदाबाद या ठिकाणी इंडियन ऑइल कंपनीने प्लॅस्टिकच्या कचऱ्यापासून रस्ता तयार केलेला आहे. प्रश्न क्रमांक तीस, कोणत्या राज्याने भारतातील पहिले खगोल पर्यटन नक्षत्र मोहीम सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक उत्तराखंड या राज्याने भारतातील पहिले खगोल पर्यटन नक्षत्र मोहीम सुरू केलेली आहे. कोणत्या राज्याने तर ते उत्तराखंड या राज्याने. नेक्स्ट क्वेश्चन, कैमूरच्या टेकड्या या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन विंध्य या पर्वतरांगेमध्ये कैमूरच्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक बत प्रश्न क्रमांक बत्तीस, सार्क संघटनेची स्थापना ही खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक चार सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी सार्क संघटनेची स्थापना झालेली होती. प्रश्न क्रमांक तेहतीस, जी एस टीची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आसाम हे राज्य जी एस टीची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्रात सेवा सदनची स्थापना ही खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन रमाबाई रानडे यांनी महाराष्ट्रामध्ये सेवा सदनची स्थापना केली.
प्रश्न क्रमांक पस्तीस, इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंडविधान संहिता कोणत्या वर्षी संमत झाला? तर ऑप्शन क्रमांक एक, सन अठराशे साठ या वर्षी इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंडविधान संहिता हा संमत झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लोटिया संगीत हे कोणत्या राज्यांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, राजस्थान या राज्यांशी लोटिया संगीत हे संबंधित आहे. पुढचा प्रश्न, पंचायत राज यांच्या संबंधित कलम पुढीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, कलम चाळीस हे पंचायत राज यांच्याशी संबंधित असलेले कलम आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, भारताचा ऐरावत सुपर कॉम्प्युटर जगामध्ये कितव्या स्थानी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, पंच्याहत्तरव्या स्थानी. तर भारताचा ऐरावत सुपर कॉम्प्युटर हे जगामध्ये पहा पंच्याहत्तरव्या स्थानी आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, आर टी आय हा कायदा संपूर्ण भारतामध्ये लागू करण्याआधी कोणत्या राज्यामध्ये लागू करण्यात आला होता? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, तामिळनाडू. तर आर टी आय हा जो कायदा आहे तर हा कायदा संपूर्ण भारतामध्ये लागू करण्या अगोदर तामिळनाडू या राज्यामध्ये लागू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चाळीस, नवव्या शतकातील राजा मिहीर भोज कोणत्या घराण्याशी संबंधित होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, नवव्या शतकातील राजा मिहीर भोज हे प्रतिहार या घराण्याशी संबंधित होते.